खरं तर एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, पण आजच्या बिहारच्या निवडणुकीच्या निकालामुळे ही बातमी थोडीशी मागं पडली आणि सगळ्या बातम्या बिहारच्या निवडणुकीबद्दल झाल्या. अमित शहांनी काल एक स्पेसिफिक संदेश दिला होता जगभरातल्या दहशतवाद्यांना आणि जे जे लोक भारताच्या विरुद्ध काम करतायत त्यांना. अमित शहा यांनी काल त्यांच्या मेसेजमध्ये असं सांगितलं होतं की या दहशतवादी हल्ल्यामध्ये, म्हणजे जो दिल्लीमध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्यांना अशा पद्धतीची शिक्षा दिली जाईल की सगळं जग त्याच्याकडे फक्त पाहतच राहील. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीची शिक्षा देण्याच्या हालचाली देखील झाल्या. आणि अशी एक काल बातमी आली की या डॉक्टर मोहम्मद उमरचं, म्हणजे ज्यानं दिल्लीमधला हा कार बॉम्ब ब्लास्ट केला, त्याचं घर काल उडवून देण्यात आलं. ते घर कसं उडवलं, त्यासाठी काय काय प्रोव्हिजन्स असतात, कायदा काय सांगतो, हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Amit शहांनी त्यांच्या संदेशामध्ये सांगितलेलंच होतं की अशा पद्धतीच्या प्रत्येक गुन्हेगाराला इथून पुढं स्ट्रिक्टेस्ट म्हणजे सगळ्यात सक्तच्या सक्त जी शिक्षा असेल ती दिली जाईल आणि याचे धागेदोरे अगदी मुळापर्यंत जाऊन शोधले जातील आणि प्रत्येकाला त्याला अकाउंटेबल पकडलं जाईल, जबाबदार पकडलं जाईल. अमित शहांची ही जी धमकी आहे ती धमकी भारत सरकारच्या इतर विभागांनी, जसं की जम्मू काश्मीर पोलिसांनी आणि प्रत्येकानंच अत्यंत सिरियसली घेतली आणि त्याची अंमलबजावणी देखील करण्यात आली. तुम्हाला माहिती आहे की दिल्लीमध्ये जो कार बॉम्ब ब्लास्ट झाला होता, 10 नोव्हेंबरला हा ब्लास्ट झाला होता, ज्याच्यामध्ये 13 लोकांचा मृत्यू झाला होता आणि 20 लोक जखमी झाले होते. या 13 लोकांच्या मृत्यूनंतर या कार बॉम्ब ब्लास्ट करणारा जो डॉक्टर मोहम्मद उमर होता याची पहिल्यांदा आयडेंटिटी तपासण्यात आली. सगळ्यात पहिली जबाबदारी ही सरकारची होती की खरोखर हा बॉम्ब ब्लास्ट मोहम्मद उमरनंच केला होता का. यासाठी त्याचं जे कुटुंब होतं, त्याच्या मूळ गावामध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये तिथल्या पुलवामामध्ये तो राहायचा, त्याच्या गावातून त्याच्या आईला आणि त्याच्या 2 भावांना देखील ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या घरातल्या इतर काही लोकांना ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या आईची आणि डॉक्टर मोहम्मद उमरची दोघांची DNA taste म्हणजे सॅम्पल जे काही त्या मोहम्मद उमरचे शरीराचे तुकडे मिळाले होते त्या कारमध्ये, त्याच्याप्रमाणे त्याची DNA taste केली गेली. त्याची DNA taste positive आली, म्हणजे हे कन्फर्म झालं की हल्ला करणारा व्यक्ती मोहम्मद उमर नबी हाच होता. ते कन्फर्म झाल्यानंतर मग पोलिसांना, जम्मू काश्मीरच्या पोलिसांना, पॅरामिलिटरी फोर्सेसना आदेश देण्यात आला. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यामध्ये बटागुंड नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये मोहम्मद उमर आणि त्याची फॅमिली राहत होती. मागच्या काही वर्षापासून तो दिल्लीत राहत होता, पण त्याच्या मूळ घरामध्ये त्याची फॅमिली आणि त्याच्या घरातले इतर काही भाऊ वगैरे राहत होते, ज्यांना देखील या दहशतवादी कटाच्या संबंधात सध्या अटक केलेली आहे.
तर यामध्ये काल पॅरामिलिटरी फोर्सेस आणि भारताची मिलिटरी आणि जम्मू काश्मीर पोलीस यांनी तिथं जाऊन त्या ठिकाणी सर्च करण्यापेक्षा सरळ तिथं IEDचे स्फोट केले. IED म्हणजे इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस, म्हणजेच एक प्रकारचा बॉम्ब. ज्या प्रकारचा बॉम्ब हा डॉक्टर मोहम्मद उमर बनवत होता, यानं तुम्ही देखील ऐकलं असेल की दिल्लीमध्ये कारमध्ये जो ब्लास्ट झाला त्यासाठी IEDचा वापर झाला होता. IED अशाच प्रकारचा दुसरा IEDचा वापर करून कंट्रोल्ड डिमॉलिशन, म्हणजे असा होणार नाही की खूप मोठा ब्लास्ट झाला आणि शेजारच्या पाजारच्या इमारती पडल्या, तसं न होता फक्त त्याचंच जे दुमजली घर होतं तेवढं उद्ध्वस्त या पोलिसांनी काल संध्याकाळी केलं आणि त्याचे फोटो तुम्हाला स्क्रीनवर सध्या दिसत असतील. आता सध्या पोलीस फरीदाबादमधल्या ज्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये हे सगळे डॉक्टर्स राहायचे, हॉस्टेलमध्ये राहायचे, त्यांच्या इमारती, त्यांच्या खोल्या यांची झडती घेत आहेत. तिथं मोठ्या प्रमाणावर स्फोटकं सापडली होती, तिथं काही डिव्हायसेस सापडले होते, तिथं काही डायरी वगैरे देखील सापडली होती. या सगळ्या गोष्टींचा सध्या शोध घेत आहेत. या अल फलाह युनिव्हर्सिटीचं नामांकन, त्याचं जे रजिस्ट्रेशन होतं, या सगळ्या गोष्टींची चौकशी केली जात आहे. आणि या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये जी कुठली इमारती होत्या त्यांचं देखील अशाच पद्धतीचं काहीतरी अंमलबजावणी केली जाईल असं सध्या वाटतंय. कारण ज्या अमित शहांनी जे काही सांगितलं होतं की अशा पद्धतीची स्ट्रिक्टेस्ट शिक्षा दिली जाईल की ती जग लक्षात ठेवेल, याचा अर्थ अनेक प्रकारे घेतला जाऊ शकतो. हा त्यातला एक पहिला टप्पा आहे. मग असा प्रश्न पडू शकतो की एखाद्याचं जर मालमत्ता त्याच्या मूळच्या कुटुंबाची असेल, आई वडिलांच्याकडून आलेली मालमत्ता असेल, तो व्यक्ती स्वतः दहशतवादी असेल पण त्याच्या घरातल्यांचा कुणाचा दोष नसेल, तर त्यांना अशा पद्धतीनं घर उद्ध्वस्त करण्याची शिक्षा दिली जाऊ शकते काय? तर त्याच्याबद्दलचे काही नियम आहेत आणि त्यातला एक आहे UAPA, म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट 1967. यातल्या कलम 18 प्रमाणे जर एखादी प्रॉपर्टी अशा पद्धतीनं दहशतवादी आपल्या कामासाठी वापरत असतील तर ती प्रॉपर्टी सील केली जाऊ शकते. काही पैसा असेल किंवा त्यांचे जे इतर काही इन्व्हेस्टमेंट्स असतात या सगळ्या सील केल्या जाऊ शकतात. प्रॉपर्टी पोलीस ताब्यात घेऊ शकतात आणि त्याचं सर्च करू शकतात. याशिवाय अफ्स्पा म्हणजे Armed Forces Special Powers Act नावाचा जो कायदा आहे, या अफ्स्पा कायद्याअंतर्गत जे एक सेक्शन 4C आहे त्याच्यामध्ये असं सांगितलंय की दहशतवादी जी प्रॉपर्टी देशविघातक कृत्यासाठी वापरत होते ती प्रॉपर्टी नष्ट केली जाऊ शकते. म्हणजे इथं पोलिसांनी या घटनेसाठी अशा प्रकारचा बेस दिलाय की हा डॉक्टर मोहम्मद उमर त्याच्या घराचा वापर दहशतवाद्यांशी संपर्क ठेवण्यासाठी करत होता. जे काही जैश ए मोहम्मद किंवा गजवातुल हिंद नावाची ज्या दहशतवादी संघटना आहेत त्या दहशतवादी संघटनांच्या पाकिस्तानमधल्या त्यांच्या हँडलर्स बरोबर किंवा तुर्कीमध्ये जे हँडलर्स होते यांच्याबरोबर संपर्क ठेवण्यासाठी या घराचा वापर केला जात होता. इथं काही कट देखील आखण्यात आले होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे घर उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे असं सरकारनं समजलं आणि ते उद्ध्वस्त केलं गेलंय. इथं आणखी एक गोष्ट महत्त्वाची असते, काश्मीरमध्ये अनेक वेळा दहशतवाद्यांना पकडायला गेल्यानंतर भारताचं सैन्य त्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या घरामध्ये ठेवलेली काही स्फोटकं किंवा इतर काही अशी शस्त्रास्त्र त्यांचा वापर करून या सैन्याचा देखील मृत्यू होऊ शकतो, अशी देखील एक शक्यता असते, एक धोका असतो, तो टळावा म्हणून पोलिसांनी अशा प्रकारच्या कायद्याचा वापर करून ते घर स्फोट करून आता उडवलेलं आहे. या दहशतवादी हल्ल्यामध्ये आतापर्यंत 7 डॉक्टरांना पकडण्यात आलं होतं. काल रात्री आणखी 2 डॉक्टरांना पकडलेलं आहे, जे पुन्हा काश्मीरचे आहेत, अल फलाह युनिव्हर्सिटीमधले आहेत. आता त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता नव्हता हे माहिती नाही, पण डॉक्टर मुजम्मिल गनी किंवा शाहीन शाहिद अशा अनेक डॉक्टरांचा यामध्ये सहभाग आहे. या डॉक्टरांच्या घराची देखील अशीच अवस्था होऊ शकते. म्हणजे एक प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ फक्त बुलडोझर लावतात, अमित शहांनी डायरेक्ट IEDचे बॉम्बच लावून घरं उद्ध्वस्त करून देण्याचं काम चालू केलंय. त्यामुळे एकूणच दिल्लीमध्ये जे काही झालं त्याचा हा काही फायनल उपाय जरी नसला तरी हे करणं गरजेचं आहे आणि या दहशतवाद्यांना जास्तीत जास्त लवकर आणि जास्तीत जास्त कडक अशा प्रकारची शिक्षा दिली गेली पाहिजे. जे अमित शहानी सांगितलं याच्यामध्ये काय होऊ शकतं हे आपल्याला माहिती नाही, पण सरकार काय करतंय त्यावर आपलं लक्ष राहीलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.